अहिल्यानगरमधील भिंगार परिसरात रात्रीच्या वेळी घरफोडी करणारा आरोपी स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद करत आरोपीकडून एक लाख रुपये किमतीच्या मुद्देमालासह दोन गुन्हे उघड केले. नऊ नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अहिल्यानगरमधील नागरदेवळे सादिकमळा येथील रहिवासी आशा पांढरे या त्यांच्या घराचं कुलूप लावून बाहेर गेले असता अज्ञात चोरट्यांनी घराचं कुलूप तोडून घरात प्रवेश करत कपाटातील सोन्याचे दागिने, रोख रक्कम घरफोडी चोरी करून चोरून नेल्याबाबत भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनला घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान अहिल्यानगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी जिल्ह्यातील घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पथक तयार करत संबंधित गुन्ह्यातील आरोपींची माहिती घेत शोध घेण्याबाबत सूचना आणि मार्गदर्शन करून कारवाईसाठी पथकास रवाना केलं. दरम्यान पथक संबंधित घरफोडीच्या गुन्ह्याचा तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त बातमीदारामार्फत तपास करत असताना संबंधित गुन्हा ऋग्वेद भोसले याने त्याच्या साथीदारासह केला असून तो गुन्ह्यातील चोरी केलेले सोन्याचे दागिने विक्रीसाठी भगव्या रंगाच्या ड्यूक मोटरसायकलवर भिंगार येथून नगरकडे येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने भिंगार ते नगर रोडवर सापळा रचून संशयित आरोपीचा शोध घेत ऋग्वेद भोसले यास ताब्यात घेतलं. पथकाने पंचासमक्ष ताब्यातील आरोपीस विश्वासात घेत गुन्ह्याच्या अनुषंगानं विचारणा केली असता त्याने तीन चार महिन्यांपूर्वी नागरदेवळे गावच्या शिवारात त्याचा साथीदार अजय काळे आणि त्याचा मित्र यांच्या मदतीने रात्रीच्या वेळी एका बंद घराचं कुलूप तोडून चोरी केल्याची माहिती सांगितली. तर चार पाच दिवसांपूर्वी सोलापूर रोड येथील खन्ना धाब्यासमोरील बंद घराचं कुलूप तोडून चोरी केल्याची माहिती दिली. ताब्यातील आरोपी ऋग्वेद भोसले यांची पंचसमक्ष अंगझडती घेत त्याच्या ताब्यातून साठ हजार रुपये किमतीची मोटरसायकल आणि चाळीस हजार रुपये किमतीचे पाच ग्रॅम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र असा एकूण एक लाख रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. तर ताब्यात घेतलेल्या आरोपींनी सांगितलेल्या माहितीच्या आधारे भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये दाखल असलेले दोन घरफोडीचे गुन्हे पोलिसांनी उघडकीस आणलेत. ताब्यातील आरोपीस गुन्ह्याच्या तपासकामी भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन येथे मुद्देमालासह हजर करण्यात आलं असून गुन्ह्याचा पुढील तपास भिंगार कॅम्प पोलीस करतायत. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, नगर शहर उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.